पत्रकार लक्ष्मण कांबळे व सामाजिक कार्यकर्ते शिवशंकर काळे यांना साई जीवनगौरव समाजभूषण पुरस्कार. शिर्डी येथील ओम साई विकास प्रतिष्ठान व बीबीसी फिल्म प्रोडक्शन यांच्या वतीने दरवर्षी दिला जाणारा महाराष्ट्र राज्य व राष्ट्रीय पातळीवरील साई जीवन गौरव समाजभूषण पुरस्कार दोन हजार सव्वीस यंदा उस्माननगर येथील पत्रकार लक्ष्मण रोहिदास कांबळे व सामाजिक कार्यकर्ते शिवशंकर मुकुंद काळे यांना प्रदान करण्यात आलाय. हा पुरस्कार सोहळा दिनांक दहा जानेवारी रोजी शिर्डी येथील परिवार lawns banquet hall, new ring road, city market शेजारी मोठ्या उत्साहात पार पडलाय. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संगमनेर येथील उद्योजक किशोर शेठ कालडा हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर धर्मवीर शहाणे, सिने अभिनेत्री व लावणी साम्राज्ञी आकांक्षा कुमार, सिने अभिनेता अमित पाटील, अभिनेता योगेश पवार तसेच प्राचार्य अरुण गायकवाड उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात साईबाबा व गणपती पूजन, आरती व भक्तिगीतांनी झाली. प्रस्तावना सिने अभिनेता, लेखन दिग्दर्शक व आयोजक सुदाम संसारे यांनी केली. यावेळी महाराष्ट्रातील विविध क्षेत्रांत उल्लेखनीय कार्य करणाऱ्या एकूण दोनशे एकोणचाळीस मान्यवरांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पत्रकार लक्ष्मण कांबळे यांनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय व सांस्कृतिक क्षेत्रातील कार्याची दखल घेऊन तर शिवशंकर काळे यांनी कंधार तालुक्यातील गोरगरीब जनतेसाठी केलेल्या समाजकार्यामुळे या पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. मान्यवरांच्या शुभ हस्ते स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र, साईबाबांचे गोल्ड मेडल व फेटा बांधून त्यांचा गौरव करण्यात आला. या सन्मानाबद्दल उस्माननगर परिसरासह विविध राजकीय, सामाजिक, शैक्षणिक व पत्रकार क्षेत्रातून तसेच मित्रपरिवार व चाहत्यांकडून दोन्ही मान्यवरांचे अभिनंदन होत आहे.